नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
नमस्कार. माझं नाव धनाजी दादा अवताडे, मुक्काम पोस्ट खडकी, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके, हा किती महिन्याचा बगीचा आहे तुमचा?
ही बगीचा अडीच वर्षाचा आहे.
बरोबर.
हं.
आणि ही व्हरायटी कुठली आहे?
ही भगवा.
भगवा.
हं.
तर तुम्ही लागवडीपासून याला कुठलं तंत्रज्ञान वापरताय?
हे आपले सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच.
बरं, तर लागवडीच्या वेळेस साधारणतः काय खतं दिली होती याला?
हं. सुरुवातीला लागवडीच्या टायमिंगला आपलं एक किलोनं लागण करताना झाड त्यातच आपण पुरलं होतं आणि नंतर एक दोन तीन महिन्यांनी लागून निघाल्यानंतर शेणखत आणि नंतर एक किलोचा डोस भरला होता आपला कृषामृतचा.
हो. हं. बरोबर. ओके, म्हणजे दोन डोस त्यावेळेस दिलेले तुम्ही.
हं. त्यावेळेस दिले.
आणि साधारणतः किती किती महिन्यांनी डोस दिलेले?
परत एक तीन चार तीन चार महिन्याने असे म्हणजे आपले जसे जसे झाडं हे होतील.
ओके. तुम्ही कितव्या महिन्याला बहार धरला याचा?
हे बहार ज्यावेळेस चोवीस महिने पूर्ण झालं त्यावेळेस कंप्लीट, हां, बहार धरला.
कंप्लीट चोवीस महिन्यानंतर बहार धरला. ओके, तर त्यावेळेस तुम्ही त्याचं नियोजन कसं केलं? कुठले कुठले खतं दिले आणि कधी दिले?
सुरुवातीला रेस्ट पिरियडमध्ये शेणखत आणि कृषी अमृतचा डोस भरला रेस्ट पिरियडमध्ये.
हं. अच्छा. हां.
नंतर छाटणीच्या अगोदर एक आठ दहा दिवस आपले कृषी अमृतचा एक चार किलो डोस भरला आणि त्याच्यानंतर सेटिंग झाल्यानंतर एक दोन किलो डोस भरला.
हं. बरं. हं. बरं, त्याच्यासोबत आर एन पी एच किती किती घेत होते?
हां, त्याच्यानंतर एस एस एम दिलं होतं आणि आर एच पी एनचं ते पुढं असते तर ते ते हां ते दिले हां प्रत्येक डोसमध्ये.
हो, तीन तीन किलो प्रत्येक डोसमध्ये टाकले तुम्ही. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं एवढं कंटिन्यू तुम्ही वापर का केला आणि तुम्हाला माहिती कुठून मिळाली?
का केला म्हणजे कसं आहे माहीत आहे का, आत्ता आठ दिवस बागाला पाऊस येतो पण मी बिनधास्त आहे.
हं, हं.
मला यांचा फोन येतो, काय बागात काय सुद्धा नाही म्हणलं आणि येणार पण नाही म्हणलं, कारण मला चांगला अनुभव आहे.
हां.
मी रासायनिकवर सुद्धा पहिली बाग माझी आठ वर्षापूर्वीची बाग मी रासायनिक काढून टाकली आणि शंभर टक्के तेल्या होता.
बरं.
एक वर्ष वापरली, वापरल्यानंतर त्याच्यावरला तेल्या पूर्णपणे गेला पूर्वीच्या बागेला.
हो हो. त्या पूर्वीच्या बागेला.
मग आपण विचार केला की याला शंभर टक्के ह्या प्रॉडक्टमध्ये आहे काहीतरी.
हं, हं. काहीतरी दम आहे.
हां, मग ती झाडं जुनी झाली ती, मग ती काढून टाकली आणि नवीन मग लागण केली मी.
हं. बरं.
आणि आ डोक्यात ठेवलं की हिला पूर्णपणे ह्याचंच वापरायचं वापरायचं.
एस सी टी वैदिकच वापरायचं. म्हणजे साधारणतः तुम्हाला आठ वर्षाचा डाळिंब शेतीचा अनुभव आहे, बरोबर?
हो.
तर मग पूर्वी तुम्हाला काय समस्या येत होत्या आणि हे वापरल्यानंतर वेगळं पण?
समस्या म्हणजे ह्याच्यावरती स्पॉट येणं, खरडं येणं, कीड.
हां हां. हं.
आता एकही फळ असं नाही की बाबा ह्याला होल मारलं आहे किडीनं.
हं, हं.
आणि मी असं की माझ्या जवळजवळ एक एक सात आठ फवारण्या झाल्या असतील.
हो.
हां, आणि लयच मला तशी अडचण आली.
हं.
आता मी कसं आहे, माझा बाहेरचा बिझनेस असल्यामुळं ह्याच्या व्यतिरिक्त मी असं म्हणजे कुठलं वापरतच नाही.
हं, हं. हो. बरं.
बुडातनं कुठलं वॉटर सोलेबल सोडलं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, शंभर टक्के ह्याच्यावरती.
कुठलंच खत नाही, रासायनिक नाही, शंभर टक्के याच्यावर. बरं.
आणि पहिलं झिरो बावन्न, झिरो झिरो पन्नास किती पण सोडलं काय जर ती बाग आहे तशीच आहे.
हं. बरं.
पण आता कसं आहे, चार दिवसाला जर बागात राऊंड मारला का नाही तर काहीतरी का होईना पण फरक जाणवतोय.
हं. हं. हं, हं.
म्हणजे चार दिवसापूर्वी कसं होतं, आता कसं आहे, म्हणजे शंभर टक्के म्हणजे समाधान वाटतंय बागात आल्यावर.
हं. बागेत आल्यावरती काय वाटतं तुम्हाला या फळांकडे पाहून?
हम्म. फळांकडे बघून म्हणजे असं हे वाटतंयच की कसं आहे, समाधान वाटतंयच.
समाधानी वाटतं, आनंद वाटतोय.
हो.
तुम्ही एवढे निश्चिंत कसं काय राहू शकता? डाळिंब शेती एवढा पाऊस चालू आहे.
नाही, मी तुमचा व्हिडिओ बघतो आणि तुमच्या व्हिडिओमध्ये सांगते ती की बाबा Soil charger technology वापरणारे शेतकरी एकदम बिनधास्त राहतात.
हं. हां.
मग आपल्याला म्हणजे अनुभव कसा, मग आपण पण बघितलं ना बाबा खरंच आहे का खोटं आहे, पण शंभर टक्के खरं आहे ते.
बरं. हं. हं, हं. आता तुमचं हे इथरेल करून किती दिवस झाले? कधी केलं आहे साधारणतः इथरेल?
हे तीस नोव्हेंबरचं इथरेल आहे.
तीस नोव्हेंबरचं.
हम्म.
तेव्हापासून तुमच्या आत्तापर्यंत किती फवारण्या झाल्या?
आपल्या आत्तापर्यंतच्या लयतले तुम्हाला सांगतो एक एस एस टी वैदिकच्या एक अकरा बारा फवारण्या झाल्या असतील.
दुसरं काही विशेष फवारण्या नाही.
नाही नाही तीन झाले.
आणि बेसल डोस तीन झाले. बरं, तुम्ही पहिला बेसल डोस दिल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले?
पहिला बेसल पानाची कॅनॉपी आणि झाडात म्हणजे असं आणि एक झाडाची साल म्हणजे अशी पूर्णपणे अशी हे चोपड.
हं. हं, हं. खोड एकदम चोपडं झालं.
हां,
आणि आता तुम्ही या फळा झाडाला बघू शकता, फळाची सेटिंग जी आहे ती आतमध्ये झालेली, खोडाला झालेली, बरोबर नाही?
हो, सगळे आतमध्ये झाले. हो, शेंड्याला नाही अजिबात.
ती आतमध्ये पण आपण फळं बघू शकतो.
हां,
आणि त्याची साधारणतः साईज किती असेल आता ह्या फळ जे आहेत वरती मेन काडीला झालं असेल, किती असेल सर सेटिंग साईज वगैरे?
दोनशे ग्रॅमच्या आसपास असेल.
बरं, दोनशेच्या प्लसमध्येच असेल, बरोबर नाही?
प्लसमध्ये. हो हो.
आणि याच्यासाठी तुम्ही काही विशेष केलं आहे का वेगळं, झिरो के वॉटर सोल्युबल किंवा फवारण्या जे आपलं रेग्युलर शेड्यूल झालं आहे त्याला?
नाही काय काय नाही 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 अजिबात नाही, एक टक्काच रेग्युलरच आहे. हो
आणि तुम्ही याला शिलाजी ट्रीटमेंट पण केलेलं आहे म्हणताय, किती केलं आहे?
हो, केले, एकच केले आत्ता. त्याच्या अगोदर कसं झालं, आम्हाला मार्गदर्शन करणारा माणूस भेटला नाही.
हो.
मग कसं आहे, हे आणायचं ती सोडायचं, पण ती कसं वेळ निघून गेल्यानंतर मग त्याचा रिझल्ट येत नव्हता, पण ती कसं समाधानासाठी सोडायचं.
हं. हां हां. बरोबर.
हां, आणि ह्यांचं कसं आहे, हे सारखं आमच्या टचमध्ये असते, तर आम्हाला जरी वेळ नसला तरी ही फोन करतात, काय चाललं आहे, कसं कसं आहे, बागात काय प्रॉब्लेम आहे.
हं. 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 हं, हं.
मग ही पण ही साहेब ही साहेब आम्हाला व्हिजिट देतात, ती तीन चार वेळा बागात येऊन गेलं.
हो.
मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे बाबा आता असं करा की हे प्रॉडक्ट सोडा, ह्याच्यानंतर ही म्हणजे आम्हाला मार्गदर्शन आम्हाला व्यवस्थित भेटलं.
हं, हं, हं. हं. म्हणजे एक शेड्यूल तुम्हाला. हं. बरोबर, म्हणजे मार्गदर्शक तुम्हाला काटकर साहेब करताय.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर. आणि बाग फवारायला बारा दिवस झाला आज मी
त्या तेव्हापासून काहीच फवारणी नाही, काय नाही.
काय नाही, डिसीज फायटर आणि फंगी क्लिनर घेतले आणि एक फवारणी आणून ठेवले, पण ती पाऊस येतोय चार पाच चार पाच म्हणजे एक दोन तीन तासात येतोय
हं.
पाऊस
सारखा,
बरोबर.
लगेच मारला
त्यामुळं फवारणी घे घेऊन काय फायदा पण नाही ना.
हं.
आणि विशेष म्हणजे तुम्ही हा सगळा बाग टँकरवरही जग तर कसं आहे पाण्याचं नियोजन साधारणतः तुमचं?
हो, टँकरवर टँकरवर. पाण्याचं नियोजन म्हणजे एका दिवसाआड दोन टँकर सोडाय सहा हजार लिटर.
एका दिवसाआड सहा सहा हजार लिटरचे दोन म्हणजे बारा हजार.
बारा हजार लिटर.
आणि ते साधारणतः किती वेळ जाते या बा- बागेला?
बागाला मोटर चालते की एक तीस पस्तीस मिनिट.
किती क्षेत्र आहे तुमचं टोटल?
ही एक क्षेत्र आहे, एक अर्धा एकर आहे आणि झाड आहे ती दोनशे पंच्याऐंशी.
बरं, अर्धा तास अ, पाणी देऊन ही बाग तुम्ही जगवलेली.
पाणी, हो, हो. जगवलेली.
आणि हा परिसर म्हणजे दुष्काळी एरिया म्हणून.
दुष्काळी दुष्काळी.
बरोबर नाही? पूर्ण कोरडवा हवामान.
हम्म.
आणि टेम्परेचर किती असतं इकडे?
इथं टेम्परेचर एकोणचाळीस चाळीस एकोणचाळीस एक्केचाळीस पर्यंत जातं.
हा. एवढं टेम्परेचर
टेम्परेचर राहतं.
तुम्हाला खर्चाच्या बाबतीत काय वाटतं, वैदिकमध्ये किती खर्च होतो आणि केमिकलमध्ये किती होतो तुमचा?
लय फरक आहे. जवळजवळ वैदिकचा ह्याचा खर्च जसा काढला आणि रासायनिकचा काढला तर बऱ्यापैकी म्हणजे जवळ एक तीस पस्तीस टक्के ह्याचा कमी होतो.
कमी होतो. बर, म्हणजे कमी खर्चात चांगलं उत्पादन आणि डोक्याला ताण नाही.
ताण नाही, अजिबात ताण नाही.
विशेष म्हणजे आणि आता सर ही बाग जी आहे, ही चोवीस महिन्याची म्हणताय तुम्हाला, तर ही कितव्या बहाराची आहे असं वाटतं तुम्हाला तरी?
हम्म.
म्हणजे बागेचं वय जर आपण पाहिलं तर क- झाड जे आहे ते किती दिवसामध्ये तयार झालं?
साडेतीन वर्ष झाड.
तीन साडेतीन वर्ष असल्यावर वाटतं.
म्हणजे ही जी डेव्हलपमेंट आहे ही त्याच्या अं, ते खतं दिल्यामुळे झालेली आहे असं वाटतं तुम्हाला? त्याचे खोड वगैरे बघा तुम्ही, पूर्ण एकदम चिकन खोड आहे, म्हणजे स्टोरेजचं लक्षण आहे.
टोटल काळ काळा खोड.
बरोबर नाही? काही काही जागेवर आपण पाहिलं बागेमध्ये तुमचं ऑर्गॅनिक कार्बन चांगल्या पद्धतीने वाढलं आहे, तुम्ही लागवडीपासून वैदिक तंत्रज्ञान वापरलंय त्याच्यामुळे, तर ते आपल्याला भूछत्र सुद्धा दिसतात जिथं बेसल डोस दिले तिथं, म्हणजे तुमची मातीची गुणवत्ता सुद्धा काय होते. आणि ही माती जी आहे, ही पूर्ण मुरमाड वाटते तुमची, बरोबर नाही?
मुरमाड आहे.
हलकी माती.
हलकी हलकी.
आणि हीच माती आणि हे वातावरण तर योग्य आहेच, परंतु सगळ्यांना यश या ठिकाणी का नाही मिळत?
हम्म. यश मिळत नाही मग शेतकरी काय करतोय, विश्वास ठेवत नाही.
विश्वास ठेवत नाही.
ह्याचं कसं आहे, रिझल्ट दमान आहे आणि रासायनिकचं कसं आहे, आज टाकलं का उद्या लगेच परवा दिवशी विषय क्लोज.
हा हा. बरोबर नाही?
पण ह्याचं कसं आहे तुम्हाला सांगतो, टिकून म्हणजे अडचणच नाही. जसं दमा दमानं दमानं पण ती ताकदीनं.
केमिकलचं कसं आहे, एक पेग मारला की लगेच पहिलवान.
हा.
आणि उतरल्यावर
उतरल्यावर विषय.
राम सर जी सांगते, जी गाडी फास्ट जाते ती लगेच खाली आणि जी एका रुटीनने जाते ती हळूहळू.
खाली येते. हा.
म्हणजे ती उतारावरची गाडी आहे, तुम्हाला लगेच दिसल, स्पीड दिसल तिचा, परंतु ती काय होणार आहे, ती खाली जाऊ राहिली.
खाली जाऊ.
आणि वैदिकचं काय आहे, पूर्णपणे ताकद आहे, म्हणून ह्याला तुम्हाला आतून अं, झाडामध्ये ताकद दिसते.
ताकद आहे.
माती पण तुमची चांगली होणार, पीक पण चांगलं होणार आणि झाड जे आहे ते पण चांगलं उत्पादन देणार. म्हणजे ह्या बागेचं आयुष्य जे आहे ते आणखीन वाढणार आहे.
वाढणार.
शंभर टक्के.
तुम्हाला आठ वर्ष दहा वर्ष घेतात.
आता हेच मातीतली हिथंच बाग होती, हिथंच आता या ह्या माळावरच बाग होती, पूर्ण मर रोगानं
हां,
हम्म.
निमी अर्धी गेली.
शंभर टक्के रासायनिक.
सेमच वयाची, ह्याच वयाची.
नाही ना
नाही नाही, जुनी
हां,
नाही, आठ वर्षाची अगोदर
होती.
मग जुनी बाग.
बाग जुनी बाग.
आठ वर्ष. हां
धन्यवाद.
हां
हां.
ज्यावेळेस ह्याचा डोस वापरला का ती निमी राहिली तशी शिल्लक,
हां
आणि ती जिवंत झाली, मेलेली झाडं जिवंत व्हायला लागली.
त्यानं दोन पिकं काढली, पुन्हा काढून टाकली.
हो का?
ही तर ही
तरी उत्पादन दोन पिकं काढली
हां, दोन पिकं काढली, परत काढून टाकली.
दोन पिकं काढून पुन्हा काढली ती
हां
मग झाडं पूर्ण, हां, पूर्ण
पूर्ण तेल होता त्याच्यात,
पूर्ण केलं.
पूर्ण तेल
तेल्या होते.
पूर्ण पूर्ण नसते ते
बापरे, म्हणजे हा लाईव्ह अनुभव आहे आपल्या समोर.
पण तेल्या असून एक पण कॅरेट त्या बहाराला की तेल्याचं गावलं नव्हतं.
आपलं वैदिक तंत्रज्ञान वापरताना किती जबरदस्त अनुभव आहे.
हा, वैदिक तंत्रज्ञानामुळं. हां हां.
लोक म्हणतात की तेलाला औषध नाही.
नाही, शंभर टक्के ह्याचा वापर केला का नाही, माझं एक मी
तेल येतच नाही.
तेल येत नाही,
सांगतो की तेल्यासाठी एक नंबर, फक्त ताकदीनं वापरणं पाहिजे.
रोग एवढे झाले, कीड एवढे झाले, समस्या एवढ्या झाल्या की एक दिवसात बाग पूर्णपणे गळून जातो तेल्या वगैरे आला तर.
हम्म, हम्म. हो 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 हो.
म्हणजे हे तुम्हाला निवांत आहे ना, आणि सगळं
निवांत,
रिलॅक्स
कमी खर्च करून बाग पण तुमची चांगली दिसते, साईज चांगली दिसते आणि फळ बघा ना किती असं सफरचंदासारखंच लागलेलं फळ दिसतं, बरोबर नाही?
कमी खर्चात. हम्म.
आता अशा वर्णात आठ दिवस पाऊस आहे आपला.
हो.
हम्म.
आठ दिवसात आता केमिकलच्या बागाला पाकळी चालू झाली असेल
कुजवा कुजवा लागतो.
हो,
हम्म.
शंभर टक्के. बघा अजून
कारण ते पहिलेच I C U मधलं बाळ आहे ना
ह्याच्यात कुठेही पाकळी कोच
हां
<laughs>
दिसत नाही.
हां.
ते.
सर आता पंधरा दिवसापूर्वी बागेची परिस्थिती असं होतं, बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर होतं.
हां हो,
टेम्परेचर होतो.
बाग आहे ना सर एकदम ट्रेसमध्ये होती
अशी स्ट्रेसमध्ये.
आखून गेली होती बाग पूर्ण.
आणि आज आलं तर एवढा बदल आहे.
पाऊस पडला लगेच एकदम हे झाले, खुश झाली बाग.
हां, खुश
म्हणजे हे पूर्णपणे निसर्गासोबत चालू आहे ना.
हम्म
चालू आहे.
आणि आता तुमचे पानं वगैरे पण बघा ना तुम्ही,
निसर्गाच्या
हम्म.
ही पत्ती बघा किती मोठी पत्ती आणि पूर्ण गर्द हिरवीगार आहे.
हम्म. हम्म. गर्द हिरवीगार
म्हणजे हे एकदम फॅक्टरी जोरात आहे याची.
जोरात.
जोरात आहे.
हां.
हे फळाला पोषण तुमचं देणार आहे.
ही बाग आहे सर, शेंड्याचं पण बाग आहे बघा.
शेंड्याचं पान एक सारखं आहे सगळीकडे.
हं, हं. दहा टाक्या घेतला असेल त्यांच्या विहिरीचं ऑलरेडी होतं पाणी आपल्या इथलं.
हां हो हो
त्यांचं पाणी संपल्यानंतर एक शेवटच्या टप्प्यात त्यांनी काय केलं, मसोडवरून आणि ती टाकल्यानंतर ही साईडनं अगोदर नव्हतं, इकडून असं तसं मीठ फुटल्या.
हां हां हो, एवढं एवढं क्षारपड पाणी होतं ते.
पांढरं पांढरं
हो, पण आता पर्याय
नाही मसूर नदीच्या कडेला
तोंडात घातल्यावर खार म्हणजे मिठासारखं चव आहे ती.
नसल्यामुळं इलाज नाही. हम्म.
मग आंबरोजल वापरायला लागलं.
अरे बापरे.
मग अमृतजल तीन
मग त्यांनी सांगितलं
हम्म.
वेळा दिलं की आम्ही <laughs> मिठासारखंच पाणी.
की तुम्ही ते ड्रीप बरोबर ती सोडून द्या अमृत जल, काय सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
बर. हम्म. मग त्याच्यापासून तुमच्या झाडामध्ये काही ते एवढं खराब पाणी असून सुद्धा काही बदल नाही झाला.
नाही नाही, काय सुद्धा अडचण म्हणजे काय दाखवलीच नाही झाडांना, बाबा हे पाणी सोडल्यामुळं असं झालं म्हणजे असं काय वाटलंच नाही.
हां. आणि ते जे खत दिलं तुम्ही, जे पाणी दिलंय त्याच्यावरती जर तुम्ही सॉईल चार्जरचा नियमित वापर केला तर तेच खत होऊन जातं तुमचं.
हां. हो.
ते क्षार म्हणजे सुद्धा काय खत आहे, पण त्यांचा फॉर्म चेंज होऊन गेला म्हणून ते पिकाला उपलब्ध होत नाही.
हां हां.
सॉईल चार्जर काय करतं, जे पिकाला पाहिजे त्या फॉर्ममध्ये त्या खताला आणून देतं, मग ते मातीमध्ये सेट होतं आणि मग ते पीक ते काय होतं त्याला लागेल तेव्हा उचलतं.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमचं ते पाण्याचं सुद्धा खत मिळून जातं. आज परिस्थिती एवढी वाईट आहे की पूर्ण महाराष्ट्रभर पाण्याचा स्तर जो आहे तो पूर्ण घासरलेला आहे.
मिळून जा. हां.
कशामुळे? वॉटर सोल्युबल सोडल्यामुळे, जे केमिकल वापरतो त्याच्यामुळे.
वॉटरफॉल. हां.
परंतु जे शेतकरी आपलं तंत्रज्ञान वापरतील त्यांचं ते पाणीसुद्धा काय होणार आहे, खत होणार आहे.
मग आज जे शेतकरी वॉटर सोल्युबल वापरतील किंवा रासायनिक वापरतील त्यांच्या मातीमध्ये मररोग येणारच आहे.
हं.
का बरं? कारण केमिकलने पहिले माती मरते.
हं.
माती मर मरते म्हणजे मातीमध्ये सुद्धा मित्रजीवाणू आहेत.
हो.
जे शेतकरी ट्रायकोसुडो बॅसिलस वापरतात किंवा एन पी के बॅक्टेरिया वापरतात ते तुम्हाला वापरायची गरजच नाही, कारण तुमच्या मातीमध्ये ते ऑलरेडी असतात.
गरज असतात.
परंतु तुम्ही केमिकल सोडल्यामुळे ते मरतात. आणि पहिले माती मेल्यामुळे मग काय होतं, शत्रुजीव येतात.
हं.
मररोगाला कारणीभूत काय आहे, जे विल्टसाठी जे बॅक्टेरिया काम करतात ते मरीसाठी हे आहेत.
हं.
मग तुमचे मित्रजीव कमी झाल्यावरती तिथं काय होतात, शत्रुजीव वाढतात, शत्रुजीवाणू, आणि मग ते तुमच्या सीधा पिकावरती अटॅक करतात.
वाढतं. अटॅक करतात.
आणि मग तिथं पिकं जे तुमचे फळझाडं आहेत ते काय होतात, हळूहळू मरायला लागतात.
हं. मारायला लागतात.
मग तुम्हाला जर ते वाचवायचं असेल त्याच्यापासून किंवा तेलापासून वाचवायचं असेल तर तुम्हाला पहिले माती जिवंत करावं लागणार आहे, मातीला शांत करावं लागणार आहे, समृद्ध करावे लागणार आहे, आणि मग ते पीक जे आहे ते चांगलं येणार आहे.
हं. चांगलं.
डाग पडण्याचं किंवा करपा येण्याचं कारण काय आहे, पहिले तुम्ही केमिकल दिल्यामुळे मातीचा दाह होतो, माती तापते, बरोबर, तिची गरम वाफ मग सरळ फळावरती पडते.
हं. तापते.
अशा वातावरणात काय होतं, ऊन पाऊस ऊन पाऊसमुळे काय होतं, टेम्परेचर वाढतं, बाष्प, उष्णता वेगळी आणि आर्द्रता वेगळी, बरोबर नाही.
हं. ऊन पाऊस. हं. वेगळी. हां.
ज्यावेळेस आर्द्रता वाढेल, हीट वाढेल, त्यावेळेस सरळ ती फळावरती अटॅक करते आणि मग ते फळाला डागं पडायला सुरुवात होते, रोग जे आहेत ते वाढतात आणि शत्रू जीवाणूंची संख्या वाढते.
हं. हां.
त्याच्यामुळे मग आपलं पीक जे आहे ते कमजोर होतं.
हं.
परंतु तुम्ही वैदिक वापरल्यामुळे ती माती पहिलेच शांत राहते, समृद्ध राहते, तिच्यामध्ये मित्र जीवाणू पण राहतात आणि ते बॅलन्समध्ये राहतात.
शांत. हं.
मग त्याचा पिकावरती आपल्या काही प्रादुर्भाव होत नाही.
नाही.
हे असं नैसर्गिक तंत्रज्ञान आहे. म्हणजे इथं काय होतं, मित्र जीवाणू जास्त आहेत.
आता ह्याच्यात अ, गांडुळाची संख्या एवढी आहे ना, उकारली ना तर नुसतं त्या पाचटाखाली एवढं गांडूळ येतं ना, लय गांडूळ आहेत सगळं, म्हणजे असं हेच झालंय.
हम्म. हां हां बरोबर. मग तुम्ही काय गांडूळ खत वगैरे वापरलं होतं का?
नाही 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 नाही.
<laughs> तरी पण मग कसं काय वाढले बाई,
त्या आपल्या कृषी अमृतमुळंच गांड गांडूळ दिलं.
बरोबर नाही? त्या गांडुळांचं अन्न तुम्ही दिलं, जे मित्रजीव आहे त्यांचं अन्न दिलं,
हां. आणि रासायनिक न सोडल्यामुळे ते जिवंत राहिलं.
ते जिवंत झालं.
जिवंत राहिले.
बरोबर.
बरोबर आहे.
असं.
आता जे परिसरामध्ये नवीन लागवड करणारे शेतकरी आहे आणि त्यांच्यामध्ये तुम्ही अनुभवी आहे, तर तुम्ही काय सांगाल सगळ्यांना?
हो. नाही, शेतकरी माझ्याकडे आले का नाही, मी त्यांना सविस्तर बाबा आता काय करायचं आहे तर मी त्यांना स्पष्ट सांगतो, बाबा ही वापरा ते वापरा, मग ती पण वापरते, ती खात्रीने शंभर टक्के विश्वास ठेवून वापरते.
हं. बरोबर बरोबर.
आता हे नवीनच शेतकरी हे
असं नाही की बाबा हां
हं, हं.
ते ते
बरं.
ती पण नवीन आहेत, अजून एक आला नाही, एक चौघा जणांनी आता नवीन लागणी केली
हं.
वापरले मी,
ती. हां, पण शंभर टक्के सरांनी सुरुवातीला मी म्हणलं झाडाचं रोप त्यात लावा,
बरं. हं.
लावले अर्धा किलोने लावला मी
हा अर्धा किलो.
तुम्ही लागवड केली नवीन
सुरुवातीला.
हां,
आता?
हां,
मग ते सरासनी अनुभव आला, परत त्यांनी वांग्याला वापरलं, परत खरबुजाला वापरलं,
बरं.
सगळं सगळं
शंभर टक्के सर म्हणलं त्यासारखी ताकदच नाही कशात.
तर तुम्ही कधी किती दिवस झाले तुम्हाला लावून आणि डोस देऊन?
काय काय अनुभव?
लावून झाले की अ, बाग लावून झाले अ, सात महिने झाले, सात महिने पूर्ण झाले, आठवा महिना आहे.
सात महिने.
हां हां.
सुरुवातीला काय केलं, अर्धा किलोने टाकले, दहा पोते आणलेत, अर्धा
हम्म.
अर्धा किलो.
किलोने टाकले, पाचशे छप्पन झाड आहेत.
तिकडे बघा तिकडे.
हां, थोडं मागे आहे.
आणि नंतर परत अ, काय केलं, अ, दुसऱ्या ह्याला गेल्या आठवड्यात एक टाकले एक अर्धा किलोनं
हं. हं, हं.
हम्म.
हं, हं.
आणि कटिंग केलं आहे आता जरा थोडासा प्रॉब्लेम होता म्हणून.
हं, हं.
हम्म.
आणि परत काय केलं, एक वांग्याचं वांगीमध्ये एक पाचशे रोपं, त्या वांग्याला अ, अर्धा किलो टाकलं होतं.
हं. हं, हं. हं, हं.
तर वांग्याला अजिबात त्याला म्हणजे अ, म्हणजे शेंडाळी किंवा ते अ, तसले एक येतो रोग
शेंगा. हम्म, हम्म.
हं, हं.
कसला असतो कुत्र्याचं, म्हणजे ते हे होतं पाण्याचं आकाशतात
अच्छा, व्हायरस.
आकाश येते हां,
ते व्हायरस, तो
हं.
व्हायरस हां.
अजिबात नाही.
हं.
पूर्वी गेलं होतं अजित अंकुर,
हं.
हम्म.
तर पूर्वी गेल्या वेळेला रासायनिक खत वापरलं
हं.
हम्म.
पण त्याला त्या व्हायरसनंच ती जमवलं, पूर्ण लागलं काढायला.
हम्म. काढायला.
अरे हं.
पण या वेळेला नाही. नंतर आता ह्या वेळेला खरबूज केलं तर करणं केलं तर त्याला सुद्धा हेच वापरलं होतं.
तुम्हाला आता कळालं का पाहुणे का बरं येत आहे?
हां,
पाहुणे का बरं येत आहे म्हणजे रोग, व्हायरस किंवा शेंडाळी का बरं येते कळेल का तुम्हाला?
रो हां.
तुम्ही जे केमिकल वापरताय त्याच्यामुळे आलं की नाही लक्षात?
त्याच्यामुळेच येते. हां बरोबर. हां हां, प्रॅक्टिकली लक्षात आलं.
म्हणजे तुमच्या आता ते प्रॅक्टिकली लक्षात आलं. आणि बागेला डोस दिल्यावरती काय बदल दिसले?
नाही नाही, अं, पानं बिनं टवटवीत आणि अं, जरा वाढ वाढ झाली, ग्रोथ चांगली झाली,
हां, वाढ वगैरे एकदम चांगली, फांद्या वगैरे कशा आहेत?
हां.
फांद्या वांद्या एकदम अं, अशा फुटलेल्या आहेत.
साधारणतः सर आता तुमच्या ह्या बागेवरती किती फळं सेटिंग झाले असतील?
सरासरी अं, फळं एक ऐंशीच्या आत, म्हणजे सरासरी ऐंशीची जास्तच आहे ती, पण सरासरी ऐंशी ऐंशी हां.
हां, ऐंशी शंभर आहेत. की तुम्हाला काय वाटतं किती अं, किलो वजन निघेल एका झाडावरती?
माझा एक अंदाज आहे, एक एक झाड पंधरा किलोनं उतरल एक झाड
बरोबर, पहिलाच बहार.
पहिलाच बार.
पहिलाच बार.
आणि किती टोटल झाड आहे?
झाडं सगळी तीनशे पंच्याऐंशी आहे ती, आपली दोनशे पंच्याऐंशी, पण एक मी सरासरी अडीचशे झाडाचं टार्गेट पकडलं, म्हणजे एक पंचवीस झाडं सोडून दिली अशी मोकळ्यात, कमी जास्त सेटिंग आहे.
हं. हं. बरोबर. म्हणजे अडीचशे झाडांना जर पंधरा किलो प्रमाणे प्रति झाड निघालं तर किती किलो निघेल?
तीन सातशे
बरोबर
तीन
तीन सातशे म्हणजे माझे एक चार टनाच्या आसपास ॲव्हरेज आहे, म्हणजे माझ्या एक डोक्यात एक चार टन किंवा कमी जास्त.
बरोबर. आणि आता सध्या हा बहार जेव्हा निघेल तुमचा तर त्यावेळेस साधारणतः रेट काय राहतील?
हं.
आता सध्या किती?
आता सध्या रेट शंभरच्या वर नाही.
बरोबर, शंभरच्या वरती.
हो. हां.
आणि आपण ॲव्हरेज शंभर पकडू, बरोबर नाही?
हं, हं.
चार टनाचे किती होतील?
चार लाख
चार लाख रुपये होते.
बरोबर.
हं.
आणि तुम्ही खर्च किती केला या बगीच्याला?
आता तसं विचार केला तर खर्च आता कसं आहे माहिती आहे की वेस्टेज खर्च आहे, तुम्हाला तसे सगळं जर धरलं, पण आता खर्च आपण ताकतीव खर्च केला तर एक
बरोबर. नाही, खताचा
खताचा खताचा
पन्नास हजार रुपये टोटल, पन्नास हजार रुपये सर्वसाधारण.
खत खत औषधाचा, बरोबर नाही?
हां, खत औषधाचा. हां
म्हणजे पन्नास हजार खर्च करून साडेचार चार लाख रुपयापर्यंत तुम्हाला उत्पादन मिळेल.
हां हम्म, भेटतंय.
आणि आपण तर सांगतो हे तुम्हाला करायची गरजच नाही. ज्यावेळेस तुमच्याकडे बहार धरला असता तुम्ही आणि याच्यावरती चांगली कॅनोपी आणखीन वाढवली असती त्यावेळेचं
हां हां
तर याची गरज नाही.
नियोजन, तर तुमचं हे फळ जे आहे ते पूर्ण झाकलं गेलं असतं आतमध्ये.
हां हां झाकलं गेलं असतं. हां
हे फळ ओपन दिसले नाही पाहिजे, कारण काय एका फळाला नव्वद पानं लागतात आणि ते डबल काम होतं तुमचं.
हां
फळाला क्रॉप कव्हरिंग पण होते आणि त्याच्यात फळ जे आहे ते पोषणाचं पण काम होतं.
हम्म. अन्न
आता इथून पुढे तुम्हाला ह्या क्रॉप कव्हरची गरज लागणार, हे काढून टाकायचं, जेणेकरून ह्या पानांवरती डायरेक्ट सूर्यप्रकाश पडेल आणि हे फळांची साईज होण्यासाठी मदत होईल, अन्न जास्त तयार होईल आणि ते फळामध्ये साठेल.
नाही पडेल. हां, मदत होईल. हम्म,
म्हणजे हे तुमचं मोकळं वातावरण करण्याची गरज जी आहे ती आता आहे.
हम्म,
आणि इथून पुढं पण तुम्ही आता बहार जे आहे तो पुढच्या बहाराला नियोजन असं करा की त्याला क्रॉप कव्हर करण्याची गरज येणार नाही, कॅनोपीच त्या तेवढी त्याची डेव्हलप होईल.
हम्म. गरज भासणार नाही. हम्म,
आणि पाण्याचं सुद्धा चांगलं नियोजन वगैरे केलेलं आहे तुम्ही आणि बेड वगैरे चांगल्या व्यवस्थित प्रकारे नियोजन केलेलं आहे, त्यामुळे हे चांगलं रिझल्ट जे आहे ते तुम्हाला मिळाले.
हम्म.
तर एकंदरीत जे आहे तर तुम्ही आता हे जे नवीन शेतकरी आहेत त्यांना काय संदेश द्याल?
नवीन शेतकऱ्यांना संदेश म्हणजे कसं आहे, त्यांनी शंभर टक्के विश्वास ठेवून सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट वापरावं, काही सुद्धा अडचण नाही.
वापरायला पाहिजे.
सर, तुम्ही एस सी टी वैदिकवरती ज्यावेळेस हा भाग पिकवला आणि आता साधारण पहिलं पाणी देऊन किती दिवस झाले?
पाच आणि हा साडेपाच
पाच पाच महिने
पाच महिने कंप्लीट झाले, म्हणजे याला अजून निघायला एक महिना शिल्लक आहे,
महिने.
शिल्लक आहे.
बरोबर आहे?
हो,
तर या एक चार महिन्याचा म्हणजे पाच महिन्याचा जो काही काळ होता यामध्ये साधारण किती फवारण्या तुम्ही केल्या?
एक दहा अकरा झाले असतील.
दहा अकरा झाल्या. तर कॉमन या भागामध्ये ज्यावेळेस तुम्ही रासायनिकवरती शेती करायचे तर पाच महिन्यामध्ये तुमचे किती फवारण्या व्हायच्या आणि वैदिकवरती किती झाल्या?
पस्तीस ते चाळीस फवारण्या होते.
म्हणजे किती टक्के तुमच्या फवारण्यांचं कमी झालं प्रमाण?
अहो तरी तसे म्हणजे दहा म्हणजे तीस ते सत्तर टक्के कमी झाले.
सत्तर टक्के फवारण्या कमी झाल्या.
हां,
दुसरी गोष्ट, एवढ्या कमी पाण्यामध्ये आजपर्यंत तुम्ही बाग पिकवत होता का?
पिकवत होते पण येत सक्सेस होत नव्हतं
सक्सेस होत नव्हती. मग ह्या वर्षी सक्सेस का झाली?
ते आपल्या टेक्नॉलॉजीमुळे.
टेक्नॉलॉजीमुळे झाली.
शंभर टक्के
मग तुमचा सत्तर टक्के फवारण्यांचा खर्च कमी झाला, कमी पाण्यात तुमचा प्लॉट आला.
प्लॉट
मग एस सी टी वैदिकचा जो काही तुम्ही खर्च केला, जे काही तुम्ही प्रोडक्ट वापरले, हा तुम्हाला खर्च वाटतो की मातीमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट वाटते?
इन्व्हेस्टमेंट खर्च नाही, खर्च झिरो टक्केच वाटतोय. म्हणजे काय मी बागला असा खर्च केला असं मला वाटतच नाही, वाटतच नाही.
मग तुम्हाला इन्व्हेस्टमेंट वाटते.
हो,
अच्छा, मग एस सी टी वैदिक वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के. अच्छा, आणि ज्यावेळेस तुमचे नातेवाईक किंवा मित्रपरिवार हा प्लॉट बघायला येतात त्यावेळेस ते काय म्हणतात?
ते म्हणतात की काय काय तुम्ही वापरता, मी सरळ सांगतो माझं जैविक एस टी वैदिक शिवाय मी दुसरं काय वापरतच नाही, वापरतच नाही.
वापरत नाही. Okay okay.
तुम्हाला इथं मार्गदर्शन काटकर सर करतात, बरोबर? तर सर तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, वैभव अंकुश काटकर, अ, तालुका माण, जिल्हा सातारा, पळशी. अ, आपले शॉप आहे सई शेतकरी सेवा केंद्र.
कुठे आहे ते?
अ, पळशीमध्ये.
पळशीमध्ये.
पळशीमध्ये. अ, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो सहा एकसष्ट साठ.
ओके.
धन्यवाद सर.
नमस्कार.